Ramakrishna Hari, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल की 2025 मध्ये नर्मदा परिक्रमा कधी करायची आहे, म्हणजे कोणत्या मुहूर्तावर करायची आहे, कोणत्या दिवशी करायची आहे, कोणत्या महिन्यात करायची आहे. तर मी याची डिटेल्स सगळी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ज्यांनी बघितली नसेल तर त्यांनी अवश्य जाऊन बघा की नर्मदा परिक्रमा 2025 मध्ये नेमकी केव्हा करायची. तर पुढचा विषय आहे नर्मदा परिक्रमा कधी करायची हे तर आपल्याला समजलेलं आहे. तर नर्मदा परिक्रमा करण्यासाठी काय काय सोबत साहित्य घ्यायचे असे सर्वांचे प्रश्न असतात. आता काही जण नवीन असतात, काही जण जुने असतात. तर जे पायीवारी करत असतील तर पायीवारीमध्ये पंढरपूरच्या वारीमध्ये आपण काय करतो की 7-8 दिवसा 15 दिवसांची वारी असेल तर आपण 7-8 ड्रेस घेतो किंवा 7-8 साड्या घेतो किंवा पुरुषांचे जे 7-8 पोशाख असतील असे पोशाख घेतो. त्याच्यानंतर आपण चटई घेतो, त्यानंतर आपण खायला काहीतरी सोबत शिदा ठेवतो, मुरमुरे असतील, चकल्या असतील, लाडू असतील वगैरे वगैरे, प्रत्येकाच्या खाण्याची पद्धती असे आपण वेगवेगळे प्रकार ठेवत असतो. तर नर्मदा परिक्रमामध्ये किती सामान घ्यायचं आणि किती सामान नाही घ्यायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर जसं पंढरपूरचे काही वारकरी असतील जे पायवारी करत असतील तर वारीमध्ये तुम्हाला अनुभव असेल काय काय सोबत साहित्य घ्यायचं. पण नर्मदा परिक्रमेमध्ये पण वारी करत असताना जे आपल्या अंगावरचं ओझं असतं ते काय असतं, आपल्या गाडीत टाकावं लागतं. म्हणजे आपण ज्या वारीमध्ये ज्या दिंडीमध्ये चालतो त्या दिंडीची एक ठराविक गाडी असते, त्या गाडीमध्ये आपण ते सामान टाकतो आणि मोकळं चालतो. आपल्याकडे एखादी पिशवी, कॅरी बॅग किंवा बॅग असते. तसं नर्मदा परिक्रमेमध्ये आपल्या स्वतःचं वजन, आपल्या स्वतःचं ओझं आपल्यालाच घ्यावं लागतं, दुसरं कोणी आपलं ओझं घेत नाही. त्याच्यामुळे नर्मदा परिक्रमा करत असताना मोजकंच सामान घ्यायचं, जे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे एवढंच सामान आपण नर्मदा परिक्रमात घेणार आहोत. तर मी पण यंदा यावर्षी नर्मदा परिक्रमा करणार आहे. तर नर्मदा परिक्रमेमध्ये आपण काय काय सामान घेतलं पाहिजे, आता बरेच जण मला विचारतात ताई काय सामान घेतलं पाहिजे, ड्रेस किती घेतले पाहिजे, ड्रेस कोणते घ्यायचे. तर या सगळ्यांचे मी उत्तर जे आहेत ते एक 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 प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला देत चालणार आहे. तर आपला आजचा मुख्य विषय आहे की नर्मदा परिक्रमा करत असताना की साहित्य जे सामान आहे ते काय घ्यायचं आणि किती घ्यायचं. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला एक बॅग घ्यायची, जी बॅग आपल्याला खांद्याला अडकवण्यासाठी बॅग असते. तर बॅग चांगल्या क्वालिटीची बॅग घ्या, कारण आपण काय करतो 1000-500 रुपयाची बॅग घेतो, पण आपला प्रवास 100-200 किलोमीटरचा नाही, तब्बल 3600 किलोमीटरचा आपला प्रवास आहे, त्याच्यामुळे बॅग प्रथमतः चांगली घ्यायची. हा, आता काही परिक्रमावासी काय करतात, मग ट्रेकिंगचे ज्या बॅग असतात त्या बॅग घेतात, पण त्या बॅगचं वजन असतं 3 ते 4 किलो आणि आपल्या सामानांचं वजन होतं परत 4 ते 5 किलो, म्हणजे 9 ते 10 किलोचं ओझं घेऊन माणूस चालू शकत नाही. तुम्ही सकाळ सकाळी 6, 7, 8 पर्यंत चालू शकता, त्यानंतर तुम्ही चालू शकत नाही. तर प्रथमतः बॅग व्यवस्थित घ्यायची, व्यवस्थित म्हणण्यापेक्षा छोटी साईजची घ्यायची. बॅग घ्यायला गेल्याच्या नंतर आपल्या कमरेला फिटिंग होते का, पुढे छातीला फिटिंग होते का, पोटाला फिटिंग होते का, आपल्याला कम्फर्टेबल वाटते का. मला जेव्हा मी आता मागच्या वर्षी नर्मदा परिक्रमेचं जे सामान आणायला गेलते, बॅग आणायला गेलते, तब्बल 7 दिवस मी फक्त बॅग बघण्यासाठी पूर्ण पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या आजूबाजूला जे शॉप्स आहेत तिथे मी फिरत होते. तर मला पाहिजे अशी कम्फर्टेबल बॅग भेटत नव्हती. म्हणजे असं काही नाही की काही काहींचं कसं असतं की हा 4,000ची 5,000ची घेतली म्हणजे भारी बॅग, असं नाही. तुम्ही 10,000ची घ्या पण कम्फर्टेबल होईल, छोटीशीच घ्या, जास्त जास्त ओझा असणारी बॅग घेऊ नका. तर जे कोणी पुण्यामध्ये राहत असतील किंवा पुण्याच्या बाहेर राहत असतील तर एक ॲडव्हेंचर दुकान आहे भवानी पेठेमध्ये, ॲडव्हेंचर दुकान आहे, त्या ठिकाणी सगळे ट्रेकिंगच्या बॅगा भेटतात. तर मला ते शॉप मी ऑनलाईन मॅपवरती शोधलं होतं तर ते मला शॉप भेटलं. मी त्या शॉपमध्ये व्हिजिट केलं आणि त्याच्यानंतर तिथे बहुतेक जण की नर्मदा परिक्रमेसाठी बॅग घेतात. हा, तिथे पण बॅगेचे वेगवेगळे प्रकार आहेत की बॅग कशी घ्यायची. मग काहींचं कसं असतं, हाईट असते तर मग बॅग जड घेतात किंवा सामान जास्त घ्यायचे तर बॅग जड घेतात, असं नाही, छोटीच बॅग घ्या. तर तुम्ही माझ्या पाठीमागच्या नर्मदा परिक्रमेमध्ये बॅग बघितली असेल, अगदी छोटी आहे. मी 2,500 ते 3,000 इथपर्यंतच घेतली होती. मी कॉस्टली पण घेतली असती, पण ही पण याची पण छान गॅरंटी वॉरंटी आहे या बॅगेची. पण आपण व्यवस्थित अशी बॅग घ्या. जे कोणी पुण्यात असतील तर भवानी पेठेत ॲडव्हेंचर एक दुकान आहे, तिथे स्पेशल फक्त ट्रेकिंगचेच बॅग बनवले जातात. तर त्या ठिकाणाहून मी बॅग घेतली होती, सुंदर आणि अशी उत्तम. आता यंदाही मी जाणार आहे. माझ्याकडे पाठीमागच्या वर्षीची बॅग आहे, ती चांगल्या प्रकारे टिकली आहे. तर मी माझ्या आईसाठी घ्यायला जाईल तेव्हा मी तुम्हाला ते लोकेशन दाखवेल किंवा तुम्हाला त्यातला जी लिंक असेल किंवा त्यांचा नंबर असेल तर मी खाली तुम्हाला नंबर देते, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करा. त्याच्यानंतर बॅग उत्तम घ्यायची, छातीला कमरेला पॅक बसली पाहिजे. कारण काय होतं, आपल्या पाठीमागे ओझं असतं, आपण चालतो चालतो आणि असे ते मागे जातं. मागे गेलं की आपले हे खांदे आहेत, हे खांदे जास्त दुखायला लागतात. त्याच्यामुळे प्रथमतः व्यवस्थित अशी बॅग घ्या, जास्त जड घेऊ नका, चांगल्या क्वालिटीची घ्या. कारण वारंवार काय होतं, बेल्ट तुटतात, चेन खराब होते, तर वारंवार, आणि जंगल असतं, झाडी असतात, काही काही खेडेगाव असतात, त्या ठिकाणी कसल्या सुविधा नसतात, मग दुकानं पण नसतात बॅगेचे, मग सामान कसं न्यायचं. त्याच्यासाठी काय करायचं, प्रथमतः व्यवस्थित अशी बॅग घ्या.
दुसरा प्रश्न आला की ड्रेस किती घ्यायचे? तर नर्मदा परिक्रमा करत असताना जास्तीत जास्त 2 किंवा जास्तीत जास्त 3 ड्रेस ठेवायचे सोबत. महिलांनी कोणते ड्रेस घालायचे आणि पुरुषांनी कोणते ड्रेस घालायचे? तर पुरुषांना तिथे पॅन्ट अलाउड नाही, आश्रमात तुम्हाला एंट्री देत नाही. त्याच्यासाठी जी लुंगी असते पांढऱ्या कलरची, उपरणं म्हणा किंवा धोतर म्हणा, ते लुंगी गुंडाळायची. त्याच्यानंतर म्हातारे लोक ते बंडी घालतात किंवा व्हाईट शर्ट शिवून घ्यायचं, फुल बायांचं किंवा हाफ बायांचं हलकं शर्ट शिवून घ्यायचं. स्त्रियांनी पण पंजाबी ड्रेस असतो, व्हाईट कलरचाच पंजाबी ड्रेस घ्यायचा. तिसरा ड्रेस का ठेवायचा? दोनच ड्रेस सोबत ठेवायचे. तिसरा ड्रेस का ठेवायचा? तर कधी कधी आपण भोजन प्रसादीसाठी बसतो तर पटपट घाईघाईने आपण पुढे निघतो, तर आपण जे वाळत टाकलेले कपडे असतात ते विसरतात आणि मग आपण पुढे गेलो की आपल्याला रिटर्न घेता येत नाही. समजा आता मी भोजन प्रसादी केली आणि तोपर्यंत मी कपडे धुतले आणि वाळायला टाकले, पण मी भोजन प्रसादी केली आणि मी माझ्याच नादामध्ये आहे, बॅग वगैरे उचलली, मी जर 2 किलोमीटर पुढे गेले तर मला मागे रिटर्न येता येत नाही. आणि आपल्याला कोणी क्वचित आश्रमात म्हणजे बहुतेक आश्रमामध्ये आणून देतात, पण आपण आपल्या सोयीसाठी आपण 3 ड्रेस सोबत ठेवायचे. तिसरा ड्रेस कारण की कधी घाण होतात, कधी कशाला अडकतात, फाटतात. चांगल्या क्वालिटीचे व्हाईट ड्रेस टेलरकडून मस्तपैकी शिवून घ्यायचे. महिलांनी तर उत्तम म्हणजे शिवून घ्यायचे. जो डायरेक्ट म्हणजे कपडा असतो दुकानामध्ये भेटतो तो घ्यायचा नाही. ड्रेस असतात आयते ते घ्यायचे नाही. शिवून जितपत घ्याल तेवढं छान आहे. परत खिसा आहे, पॅन्टेला खिसा करून घ्या. हे झाले ड्रेस. तर 3 ड्रेस प्रत्येकाने सोबत घ्यायचे. ज्याला 2 वाटते त्यांनी 2 घ्या, त्याला ज्याला 3 वाटते त्यांनी 3 घ्या. पुढचा आला प्रश्न की ताई थंडी खूप असते नर्मदा परिक्रमामध्ये. आम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलं, सगळेजण म्हणतात की आम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलं की तिकडे थंडी खूप असते. मग थंडी असल्यामुळे काय सोबत न्यायचं, स्लीपिंग बॅग न्यायची का ब्लँकेट न्यायचं? आता ज्याच्या त्याच्या पद्धती आहेत, ज्याच्या त्याच्या कोणाला कितपत ओझ सहन होतं. तर थंडी पण खूप भयंकर असते नर्मदा परिक्रमेमध्ये. जो डिसेंबरच्या एंडिंग आणि जानेवारीचा जो पहिला महिना आहे 15 दिवस खूप भयंकर थंडी असते. 2 ते 3 वाजेपर्यंत धुका असतात, त्याच्यामुळे आपल्याला थंडी सहन होत नाही. तर त्याच्यामुळे काय करायचं की स्लीपिंग बॅग प्रत्येकाने घ्या. मी 2-3 वर्ष परिक्रमा केली तर मी ब्लँकेटच घेतलेलं आहे. तसंही तुम्हाला प्रत्येक आश्रमामध्ये तुमची व्यवस्थित अशी सोय होते. तुम्हाला तिथे गाद्या दिल्या जातात, कंबल दिले जातात, जाड जाड असे ब्लँकेट असतात अंगावर घेण्यासाठी. पण काही ठिकाणी असं असतं की ब्लँकेट असतात जास्त, त्या ठिकाणी नर्मदा परिक्रमावासी असतात. जर आपल्या वाट्याला ब्लँकेट आलं नाही तर आपली आपण स्लीपिंग बॅग सोबत ठेवावी. ज्यांना जास्त थंडी सहन होत नाही त्यांनी स्लीपिंग बॅग सोबत ठेवावी. छोटं जरी ब्लँकेट घेतलं कंबल तर छोटंच घ्यायचं, जास्त जड घ्यायचं नाही. आणि स्लीपिंग बॅग जरी घेतली तर 0.75 किलो किंवा 1 किलो वजनाची स्लीपिंग बॅग घ्यायची.
त्याच्यानंतर बॅग झाली, ड्रेस झाला, त्याच्यानंतर स्लिपिंग बॅग झाली. त्याच्यानंतर चौथा आहे की चप्पल. चप्पल कशी घ्यायची? मग ज्यांना शूज घालायची सवय आहे त्यांनी शूज घ्या, ज्यांना चप्पल घालायची सवय आहे त्यांनी चप्पल घ्या, ज्यांना स्लीपर घालायची सवय आहे त्यांनी स्लीपर घ्या. पण चांगल्या क्वालिटीतली चप्पल, सँडल जे काय असेल तुम्ही यूज करा. पण सगळ्यात जास्त परफेक्ट जर वाटत असेल तर स्पार्क्सचा स्पंज जो सँडल असतो तो सर्वांनी यूज करा. आणि नर्मदा परिक्रमाला जाण्याच्या एक 8 ते 10 दिवस अगोदर तो यूज करायचा, म्हणजे तिकडनं जाताना आपल्याला त्याची सवय झाली पाहिजे. आता काही पुरुष असतात, काही महिला असतात. आता पुरुषांना कसं चप्पल घालायची सवय असते आणि बहुतेक जण काय सँडल यूज करत नाही, तर त्याच्यामुळे तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल ते घाला. शूज जरी घातले, शूज घातल्याने काय होतं की आपल्याला घरी शूज घालायची सवय नसते, मग आपण भारीतला शूज घेतो. शूज घेतल्यानंतर मग काय करतो आपण, सॉक्स घालतो, मग तो शूज घालतो, मग आपण चालतो. चालून चालून काय होतं, हीट तयार होते आणि हीट तयार झाल्यामुळं काय होतं की आपल्या पायाला फोड येतात. मग फोड आले की आपण काय करतो, आम्ही बरेच म्हणजे परिक्रमा करत असताना मी बरेच अशी उदाहरणं बघितलेली आहेत की काही काहींनी शूज घेतले, घरातून सुरुवातीला चांगल्या ब्रँडेड शूज आणले, त्याच्यानंतर ते घातले, मग हीट तयार झाली चालून चालून, मग फोड यायला लागले, फोड आल्यानंतर शूज फेकून जातात. त्याच्यापेक्षा काय करायचं, उत्तम स्पार्क्सचा सँडल घ्यायचा. आमची आई पण नर्मदा परिक्रमेत होती, मी तिला सांगितलं चप्पल घे, सँडल घे, ती म्हणली मी नाही घेणार. त्याच्यानंतर मी तिला सँडल दिली, अर्ध्यातून तिने सँडलनेच परिक्रमा केली. तर सँडल उत्तम आहे, हवा वगैरे लागते, काय घाम वगैरे येत नाही, फोड फोड नाही येत, काय नाही, एकदम व्यवस्थित असतं, कम्फर्टेबल चालता येतं. त्याच्यामुळे ज्याला जसं होईल तसं शक्यतो सर्वांनी स्पार्कचा स्पंजवाला सँडल यूज करायचा. त्याच्यानंतर ताट घ्यायचं सोबत. ताट याच्यासाठी की भोजन प्रसादीसाठी आपण ताट घेतो, तर पावभाजीचं ताट असतं तेही घेतलं चालतं किंवा छोटंच ताट घ्यायचं, अगदी मोठंही नाही घ्यायचं. त्याच्यानंतर स्वेटर घ्यायचा. तिकडे प्रचंड अशी थंडी असते, थंडी असल्यामुळे काय होतं, स्वेटर तिकडे घेतला तरी चालतो, पण आपण आपल्या घरून पण न्या व्यवस्थित. स्वेटर घ्यायचा, कानटोपी घ्यायची, हँड ग्लोव्ज घ्यायचे किंवा हँड ग्लोव्ज, कानटोपी हे तिकडे घेतलं तरी चालतं. तरी बऱ्याच आश्रमांमध्ये किंवा बरेच जे गावकरी असतात ते आपल्याला सेवा देतात, ते आपल्याला दान करतात. म्हणजे स्वेटर असेल किंवा हँड ग्लोव्ज असतील किंवा कानटोपी असतील, ह्या प्रत्येक आश्रमामध्ये वाटले जातात, सॉक्सही वाटले जातात. तरी पण आपण आपल्या सेफ्टीसाठी आपण स्वतःकडे ह्या वस्तू ठेवायच्या. त्याच्यानंतर स्वेटर, सॉक्स, हँड ग्लोव्ज आणि कानटोपी ही मात्र सोबत ठेवायची. त्याच्यानंतर महत्वाचं आहे की एक वही आणि एक पेन ठेवायचा. वही म्हणजे ब्राऊन कलरची, येलो कलरची छोटी वही असते लहान मुलांची, 100 पानी किंवा 200 पानी, ती छोटी छोटी वही ठेवायची. जास्त वजन असणारी वही सोबत घ्यायची नाही, छोटी वही सोबत ठेवायची, एक पेन सोबत ठेवायचा.
त्याचं कारण असं आहे की आपण ज्या ज्या आश्रमामध्ये जातो त्या त्या आश्रमामध्ये आपण शिक्का घ्यायचा आणि सही करा, शिक्का घ्यायचा त्या त्या आश्रमामध्ये. आता सकाळी मी एखाद्या आश्रमातून निघाले, मी ज्या आश्रमात बालभोगसाठी म्हणजे नाश्त्यासाठी थांबले तर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपण तो स्टॅम्प घ्यायचा, परत पुढच्या आश्रमामध्ये जायचा आणि तिथे एक नोंदणी करण्यासाठी त्या आश्रमात एक नोटबुक असते, वही असते, त्या ठिकाणी आपलं नाव, आपलं गावाचं नाव, आपलं जिल्ह्याचं नाव आणि मोबाईल नंबर टाकायला लागतो. कारण का, जर आपण परिक्रमा करत असताना यदा कदाचित आपल्याला काही दुर्घटना झाली, काही हानी झाली तर आपल्या घरच्यांना आपण कुठपर्यंत नर्मदा परिक्रमा करत असताना जर यदा कदाचित आपला फोन लागला नाही तर आपण कुठपर्यंत परिक्रमा केली किंवा आपल्याला ह्या ह्या आश्रमापर्यंत आपलं नाव आहे तर ते आपल्याला घरच्यांना सोप्या पद्धतीने समजता येईल. त्यासाठी काय करायचं, आपलं जे आश्रम, जे आपला वही आहे त्या ठिकाणी स्टॅम्प मारायचा आणि प्रत्येक आश्रमात गेलं घाई गडबड करायची नाही. काय काय परिक्रमावासी करतात, येतात, बसतात, उठतात, निघून जातात, तसं करायचं नाही. आलं रिलॅक्स बसायचं, नोटबुक मध्ये आपली नोंद करायची, त्याच्यानंतर जे तिथला बालभोग जो असेल काय असेल ते भोजन प्रसादी करायची आणि पुढे निघायचं. परत दुपारच्या भोजनाला गेलं तिथलाही स्टॅम्प घ्यायचा, त्याच्यानंतर तिथे जी आपली काय नोंदणी असेल ती करायची. त्याच्यानंतर पुढे जाऊन संध्याकाळी ज्या ठिकाणी आश्रमात थांबलो तिथेही आपण स्टॅम्प घ्यायचा. हे झालं नोटबुक आणि पेनचं. मग ताईसोबत ग्लास घ्यायचा का? काय काय जण तांब्या घेतात, आता वारीमध्ये ताट तांब्या चालतं, पण तुम्हाला जर चहा जर घेत असेल कोणी तर काय करायचं, आपलं जे कमंडलू असतं, कमंडलू म्हणजे किटली, छोट्याच साईजची घ्यायची, अर्धा अर्धा लिटर किंवा पाव लिटरची घ्यायची. तर त्याच्यामध्ये चहा जेवढा पिता येईल एवढाच ग्लास घ्यायचा, कारण चालून चालून एवढा थकवा येतो, मग तो ग्लास घ्यायचा, पाण्यात बुडवायचा, मग प्यायचा, एवढा कोणाला वेळ राहत नाही. आपण सुरुवातीला काय करतो, हे घेऊ ते घेऊ, असं करू तसं करू, पण जसं आपण विचार करतो तसं परिक्रमेत काहीही घडत नाही. अगदी सगळं फास्ट पद्धतीने तिथे घडतं. आपण बसलो, जर 20 किलोमीटर चालून आलो, 10 किलोमीटर चालून आलो, रिलॅक्स झालो, तर आपण ग्लासने पिणार आहेत का? काही काही जण ग्लासने पितात, काही काही जण डायरेक्ट कमंडलू असं वरून तोंडाला लावतात. तर ज्याची त्याची पद्धत. चहा जेवढा चहाचा ग्लास असतो एवढा छोटासा लहान मुलांचा, तो सोबत ठेवायचा. पाणी पिण्यासाठी उत्तम होईल आणि चहा घेण्यासाठी उत्तम ठेवेल. मोठा ग्लास तुम्ही कधी काढणार बॅगेतून, कधी तो ठेवणार आणि कधी काय पिणार, कधी धुणार, त्याच्यासाठी छोटा ग्लास घ्यायचा. कमंडलू घेतलं, त्याच्यानंतर वही झाली, पेन झाला, त्याच्यानंतर बॅग झाली, स्लीपिंग बॅग झाली, त्याच्यानंतर हँडग्लोव्ह झाले, सॉक्स झाले, जे थंडीचे सामान, जे थंडीचं असेल ते. हा, मोबाईलचा चार्जरही सोबत ठेवायचा. आपण मोबाईल घेतोय तो मोबाईलचाही चार्जर आपण सोबत ठेवायचा. त्याच्यानंतर बॅटरी जर आपल्याला लागत असेल, काही काही परिक्रमावासी 5:30 5:45ला निघतात, अंधार असतो किंवा सकाळ सकाळी जर आपल्याला बाहेर जायचं असेल कुठं पहाटेला, तर काय काय ठिकाणी वॉशरूमची व्यवस्था असते, वॉशरूमची व्यवस्था नसते टॉयलेटची, तर आपल्याकडे टॉर्च पाहिजे, हा टॉर्चही आपण सोबत घेतला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत जे तुम्हाला सांगता येईल. कमंडलू घ्यायचं, दंडक घ्यायचं ओंकारेश्वरला गेल्याच्या नंतर. कोणी कोणी काय करतं, घरूनच मॅट घेतं, तसं ते फॉर्म असतो व्हाईट कलरचा किंवा ग्रे कलरमध्ये, तो हलक्या पद्धतीचा आहे तो घ्यायचा आणि छोटीशी दोरी घ्यायची तो फॉर्म गुंडाळण्यासाठी. तर मी जे इलास्टिक असतं शिलाई मशीन म्हणजे जे शिवणकाम करतात व्हाईट कलरचं, मी तेच परिक्रमेमध्ये घेतलं होतं. अशा ज्या वस्तू आहेत अगदी, तर अशा काही पद्धतीच्या वस्तू आहेत त्या आपण सोबत ठेवल्या पाहिजे, म्हणजे एकदम हलक्या हलक्या स्वरूपात. तर बाकीचे ज्या काय आता सगळेजण म्हणतात खाणं पिणं कसं असतं आश्रमात, तर मी ते नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला व्यवस्थित असं सांगणार आहे. आणि सोबत सुईदोरा पण ठेवायचा, कधी बॅग फाटते, तुम्हाला मी मागाशी सांगितलं, काही जण काय करतात हलक्या पद्धतीची बॅग घेतात, तुटते, बंद तुटतो किंवा काही पण होतं, कपडे फाटतात, टेलर नसतो, मग आपण काय करतो आपल्याकडे अवेलेबल नसतं, मग सुई दोरा सोबत ठेवायचा. ठेवला तर छोटासा चाकू ठेवायचा, कधी ॲपल वगैरे कटिंग करण्यासाठी. त्याच्यानंतर सुई दोरा झाला, ॲपल कटिंग करण्यासाठी चाकू झाला, अजून कोणाला आरसा वगैरे लागत असेल, कंगवा, आरसा, काय केसांची रबर महिलांसाठी असतील, तसं तर तेल वगैरे सगळं वर्ज्य आहे. आणि ज्यांना म्हणजे कपडे धुण्यासाठी आपण वेगळ्या ठिकाणी राहतो तिथं छोटासा साबण घ्यायचा कपड्यांचा, आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्रश पण सोबत घ्यायचा. ब्रशने काय होतं की कपडे जे व्हाईट असतात ते घाण झालेले असतात, चिखलाने धूळ वगैरे बसते, तर ब्रशने व्यवस्थित निघतात. छोटासा अगदी ब्रश घेऊन जायचा. त्याच्यानंतर छोटासा पाऊच घेऊन जायचा, पर्स आपल्याला इथे लटकवण्यासाठी, त्याच्यामध्ये आपले काही साहित्य असतील ते ठेवायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सोबत ठेवायचं आहे ते आहे मेडिसिन. मेडिसिन सोबत ठेवायचं, त्याचं कारण असं आहे जंगलांमध्ये असतो, आपल्याला पाणी सहन होत नाही, आपल्याला घरी रोज बिसलरीचं पाणी प्यायची सवय झालेली असते, कोणी जारचं पितं, कोणी बिसलरीचं पितं, तर तिथे गेल्याच्या नंतर गैरसोय होते पाणी पिण्याची. ज्या ज्या ठिकाणी आपण शहर दिसेल, ज्या ज्या ठिकाणी आपण दुकानं दिसेल, त्या त्या ठिकाणी आपण बिसलरीचं बॉटल घेऊन पिऊ शकतो. पण काही ठिकाणं अशी आहेत की 10-10 किलोमीटरपर्यंत अक्षरशः पाणी भेटत नाही, म्हणजे जंगल भाग असेल तर त्या ठिकाणी हापशाचं पाणी प्यावं लागतं, कधी कधी झऱ्यांचं पाणी प्यावं लागतं, कधी कधी विहिरीचं पाणी शेंदून काढून ते प्यावं लागतं. तर काही काहींना पाणी सहन होत नाही, काही काहींना सुरुवातीला जेवण सहन होत नाही आश्रमांमधलं. तर याच्यासाठी आपल्याकडे ज्या मेडिसिन आहेत तर त्या मेडिसिन सोबत ठेवायचा. तापेच्या, अंगदुखीच्या, पायदुखीच्या ज्या असतील त्या, किंवा पोटाच्या, डोकंदुखीच्या, जुलाबाच्या, उलट्याच्या, त्याच्यानंतर आयोडेक्स पण सोबत ठेवायचा, झेंडूबाम सोबत ठेवायचा, विक्स सोबत ठेवायची. त्याच्यानंतर जे तेल असतं मध्य प्रदेशमध्ये किंवा इकडे भेटून जाईल, जे तेल असतं राईचं तेल. आता काय काय जण काय होतात, चालून येतात, मग संध्याकाळी मसाज करतात. राईचं जे तेल असतं त्याने पायाला पूर्ण मसाज करायचा, मालिश करायची आणि निवांत झोपायचं. सकाळी उठलं की एकदम फ्रेश वाटतं. तर अशा ज्या वस्तू आहेत अनेक पद्धतीच्या हलक्या हलक्या वस्तू आहेत, जास्त न घेता थोड्या थोड्या वस्तू घ्यायच्या. त्याच्यानंतर नर्मदा परिक्रमा करण्यासाठी जे आपण जल घेतो, मी तुम्हाला एक बॉक्स दाखवते. जे आपण जल घेतो म्हणजे नर्मदा परिक्रमा करण्यासाठी आपण ज्या जलावरती परिक्रमा करतो, तर एक कोल्ड्रिंक्सची छोटीशी बॉटल असते, व्यवस्थित पॅक अशा पद्धतीने बसते. छोट्या व्हाईट व्हाईट बॉटल भेटतात, पण त्याचं काय होतं, पाणी लिकेज होतं आणि पाणी गळायला सुरुवात होते. तर नर्मदा मैयाचं जल आपल्याला 1 ते 2 दिवस नाही ठेवायला लागत, तर तब्बल 4 ते 5 किंवा 6 महिने ज्याच्या त्याच्या चालण्यावरती आपण ते सोबत आपल्याला जल ठेवावं लागतं. तर जल ठेवण्यासाठी छोटीशी बॉटल असते कोल्ड्रिंक्सची, स्प्राईट, माझा किंवा दुसरे फीज याचे जे छोटे छोटे बॉटल आहेत त्या बॉटल सोबत ठेवायच्या, घट्ट बसणाऱ्या ते बॉटल घ्यायची. तर नर्मदा परिक्रमा करण्यासाठी देवासाठी काय काय साहित्य घ्यायचं, तर जास्त साहित्य घ्यायचं नाही. तुम्हाला सांगितले मी, फीजची जो बॉटल असेल किंवा कोल्ड्रिंक्सची छोटी बॉटल असेल ती घट्ट बसून घ्यायची व्यवस्थित अगदी. ते पाणी जे कोल्ड्रिंक्स असेल ते फेकून द्यायचं, मस्तपैकी क्लीन करून ती बॉटल घ्यायची. त्याच्यानंतर अशा पद्धतीचा एक बॉक्स असतो किंवा स्टीलची जी पेटी असते अशी पेटी घ्यायची. त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी इथे आपण बॉटल ठेवू शकतो, हळदी कुंकू ठेवू शकतो. त्याच्यानंतर आपल्या ज्या तुपाच्या वाती आहेत त्या काय करायच्या, काय काय जण 400 300 तुपाच्या वाती भिजवतात, एवढ्या भिजवून घ्यायच्या नाही. कमीत कमी 70 ते 80 किंवा 50-60 वाती असतील तुपातील त्या भिजवून घ्यायच्या. पूर्ण आपल्याला 3-4 महिन्यासाठी आपली सगळी सोय होते. तर काय करायचं, इथे बॉटल ठेवायची, तुपाच्या वाती ठेवायच्या, हळदी कुंकू अगदी पूजेपुरतं ठेवायचं. डेली तर कोणी हळदी कुंकू वाहतं किंवा नाही वाहत, तर डेली वाहण्यासाठी काय करायचं, एक चंदन असतं आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात तर असतं, ते 30-40 रुपयाला चंदन भेटतं, ओलं चंदन किंवा सुकं चंदन, ते चंदन उघडून मैयाला लावायचं. त्याच्यानंतर हळदी कुंकू ठेवायचे, तांदूळ ठेवायची आणि सगळ्यात महत्वाचं परिक्रमा उचलत असताना ठेवायची म्हणजे सुपारी असते, त्याला गणपती म्हणतात, सुपारी असते. त्याच्यानंतर 1 रुपया असतो. बाकी अन्य कोणते देव घरचे तिकडे गोळा करून न्यायचे नाही, कारण आपल्याला वजन होतं. आपल्या मनात खूप श्रद्धा असते, खूप भावना असते की हे देव घेऊन जाऊ, ते घेऊन जाऊ, पण आपलं जे ओझं असतं ते आपल्याला उचलावं लागतं. आपल्या मनात फक्त श्रद्धा ठेवा, आपल्यासोबत तो देव आहे असं फक्त डोक्यात ठेवा. फक्त नर्मदा मैयाचं जल, जलासाठीची बॉटल, त्याच्यानंतर हळदी कुंकू, 1 रुपया सुपारी, तांदूळ, त्याच्यानंतर हळदी कुंकू. मी तर फक्त हळदी कुंकू फक्त ज्या दिवशी परिक्रमा उचलायचं आहे त्या दिवशीच नेलं होतं, ते फक्त लेन्सच्या डबीत. जसं तुम्हाला संपणार तसं तुम्ही घेत घेत जायचं. प्रत्येक दुकानामध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये ते अवेलेबल आहे. जास्त एवढं कुंकू एवढं हळद नेण्याची गरज नाही, थोडं थोडंच न्यायचं. चंदन जरी संपलं तुमचं, एवढं जरी चंदन सुरुवातीला घेतलं तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला चंदन घेऊन भेटतं. हां, ज्यांचे प्रश्न असतील तुपाच्या वाती मग कशा आपल्याला भेटतात, मग वाती सुक्या वाती घ्यायच्या आपण रस्त्याने प्रत्येक ठिकाणी आपण नर्मदा परिक्रमा करत असताना काही काही ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपल्याला वाती सुक्या भेटतात, ते वाती घ्यायच्या. ज्या आश्रमात आपण थांबलो एखाद्या दुकानातून आपण तूप घ्यायचं, आश्रमात थांबलो संध्याकाळी काय करायचं तिथं तूप गरम करायचं, तूप गरम केलं की त्याच्यात त्या वाती भिजवायच्या, सकाळी उठून परत त्या डब्यात भरायच्या, जशा वाती संपतील तशा. अशा पद्धतीने जास्त घरून सामान घ्यायचं नाही, अगदी थोड्या थोड्या पद्धतीने सामान घ्यायचं. बाकी आपल्याला तिकडे सगळं अवेलेबल होतं. तर अशा पद्धतीने सगळ्या वस्तू आहेत. कधी कधी छत्री पण, कधी कधी तिकडे भयंकर पाऊस येतो, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, खूप भयंकर आम्हाला पावसाने झोडपलं होतं. अक्षरशः आम्ही 12 वाजल्यापासून तर दुसऱ्या दिवशी आम्ही असं बसून होतो, म्हणजे त्या आश्रमही गळत होतं. तर त्याच्यासाठी काय करायचं, आता आपण चालून चालून आपण रस्त्याने चालतो आणि कधी विसाव्याला बसलो तर विसाव्याला बसल्याच्या नंतर छोटी चटई घ्यायची किंवा घरून जो आपला पेपर असतो पिवळ्या कलरचा तर त्याला आपण फाडून घेऊन आपल्यासोबत ठेवायचा. त्याच्यानंतर कमंडलू घ्यायचं आणि दंडक घ्यायचं. तर दंडकचं काय महत्व आहे, दंडक कशासाठी घेतला जातो, तर हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर अशा पद्धतीने सामान आहे, बॅग असेल, त्याच्यानंतर शूज असेल, चप्पल असेल, स्लीपिंग बॅग असेल, कंबल असेल, औषध गोळ्या असतील, जे थंडीचं आपल्याला सामान लागणार आहे ते, परत घरातल्या वस्तू ज्या आपल्या गरजेच्या वस्तू आहेत त्या घेतल्या पाहिजे. खायला कुणी जास्त घेऊन जाऊ नका, ही काय पंढरपूरची वारी नाहीये. कोणी काय घेतं, मुरमुरे घेतं, कोणी चिवडा घेतं, कोणी चटण्या घेतं. सगळं आपल्याला प्रत्येक आश्रमामध्ये आपली सगळी खाण्याची सोय होते, काही घेऊन जायची गरज नाही. ज्यांना घेऊन जायचे असेल त्यांनी घेऊन जाऊ शकता, पण मी तुम्हाला असं सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही जेवढं कमी सामान घेऊन जासाल तेवढं तुम्हाला आनंदाने परिक्रमा करता येईल. सगळ्या गोष्टी सोयी सुविधा आपल्याला त्या ठिकाणी आहेत. तर अशा कोणत्या वस्तू नेण्याची गरज नाही. आणि जरी तुम्ही नेलं तरी पहिल्या दिवशी तुम्हाला कळेल की त्या वस्तू नेल्याच्या नंतर काय होतं. कारण सुरुवातीला मी जेव्हा परिक्रमा केली होती सगळ्या वस्तू नेल्या होत्या, जवळजवळ 7-8 किलो वजन झालं होतं. पण जेव्हा मी 15 किलोमीटर चालून आले, पूर्ण खांदे सुजले होते, तेव्हा मी सगळे सामान काढून ठेवलं. त्यासाठी जे थोडक्यात सामान आहे तेवढंच सामान न्या. तर बाकीचे जे काही तुमच्या छोटे मोठे प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करा, मी त्याचं उत्तर द्यायला नक्कीच तयार आहे. तर अजून मी पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे परिक्रमेत काय काय पाहिजे, काय काय गोष्टी, सगळे नियम अटी असतील किंवा किती खर्च लागतो, तर दंडक कोणत्या पद्धतीचं घ्यायचं, नर्मदा परिक्रमा करत असताना आपल्याला काय अडीअडचणी येतात, नर्मदा परिक्रमा करत असताना आश्रम कसे असतात किंवा नर्मदा परिक्रमा करत असताना किती किलोमीटर चालावं लागतं, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये देत राहणार आहे. तर तुम्हाला काही अजून सामान माझ्याकडे काही कमी जास्त सांगण्यात झालं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता किंवा अजून तुम्हाला काय घ्यावं असं वाटतं ते तर नक्की तुम्ही मला कमेंट करू शकता. मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.